नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हुलग्याचे शेंगोळे कसे बनवतात ते दाखवणार आहे. तर मी इथे हुलग्याचं पीठ दळून घेतलेलं आहे. लाल मिरची घेतली आहे, जिरे आहे, लसूण आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे दाणे घेतले आहेत आणि त्यासाठी मीठ. मी हे सर्व याचं वाटण बनवून घेणार आहे. हे पहा, इथे हे वाटण तयार आहे. तर मी यातलं हे वाटण यामध्ये टाकणार आहे आणि हे थोडंसं ठेवून फोडणी देणार आहे. आणि हा दाण्याचा कूट आहे तो जरा जाडसर आपल्याला बनवायचा आहे आणि तो पण मी यामध्ये थोडासा मिक्स करणार आहे. आता मी इथे हे पीठ मळून घेणार आहे. ते जास्त घट्टही मळायचं नाही आणि पातळही नाही. तर आपण पुरी पुरी बनवण्यासाठी जसं कणिक मळतो तसं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला एवढं असं घट्ट मळायचं आहे. इथे हे पीठ मळून झालेलं आहे. हे पहा, इथे मी एवढं मोठं असं पातेलं घेतलेलं आहे व त्यामध्ये एकच चमचा तेल ओतलेलं आहे. तर हे तेल तापल्यानंतर आपलं जे हे वाटण केलेलं आहे तर मी ते हे तेल त्यामध्ये टाक तेलात हे टाकणार आहे व ही फोडणी देऊन घेणार आहे. त्यानंतर हे असं हलवून घ्यायचं आहे व त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे पहा, इथे मी चार तांबे पाणी यामध्ये ओतलेलं आहे, कारण शेंगोळे शिजण्यासाठी आपल्याला पाणी भरपूर लागतं, त्यामुळे मी इथे एवढं पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये उरलेला हा दाण्याचा कूट मी हा सर्व टाकणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत आणि मी आता शेंगोळे बनवणार आहे. हे अशा प्रकारे आपल्याला हुलग्याचे शेंगोळे बनवायचे आहेत. ह्या अशा प्रकारे आपण वाट्याही बनवू शकतो, असे शेंगोळेही बनवू शकतो आणि नुसते छोटे छोटे शेंगोळे असेही बनवू शकतो. शेंगोळे बनवताना हाताला चिक चिकटतं, त्याच्यामुळे मी थोडंसं हे हुलग्याचं पीठ हाताला थोडंसं लावून मग हे शेंगोळे असे वळून घेतलेले आहेत. हे पहा, इथे या पा फोडणीला उकळी आली आहे ह्या पाण्याला. तर उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला परत तीन चमचे तेल ओतायचे आहेत. सुरुवातीला मी फक्त एकच चमचा तेल ओतलं होतं व त्यात फोडणी दिली होती, त्यामुळे आपल्याला आता तीन चमचे तेल यामध्ये वरून टाकायचे आहे. हे पहा, पाण्याला खूप छान उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला या ज्या वाट्या बनवल्या आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत. हे पहा, मी अशा प्रकारे हे शेंगोळे बनवले आहेत व त्यामधलंच एवढं पीठ मी ठेवलं आहे. शेंगोळे आपल्या शि आपले शिजल्यानंतर हे पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला ते पातेल्यामध्ये टाकायचे आहे. तर आता हे शेंगोळे आपण अशा प्रकारे यामध्ये सोडणार आहोत. अशी उकळी येते याला. आता मी गॅस हा बारीक करणार आहे. हे जे पीठ होतं तर हे मी पाणी टाकून असं मिक्स करणार आहे व आपले हे जे पाणी होईल याचं ते आपल्याला शेंगोळे शिजल्यानंतर आपल्याला हे त्यामध्ये मिक्स करायचे आहे. हे पहा, इथे आपले हे शेंगोळे शिजत आले आहेत व त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचे आहे.
हे मिश्रण आता यामध्ये ओतून घेतलं आहे व आपलं हे पाणी आता घट्टसर होतं त्यामुळे. आणि हे शेंगोळे इथे बघा, हे आता शिजलेच आहे. त्यामध्ये थोडीशी अशी कोथिंबीर पण टाकणार आहे, बारीक करणार आहे व दहा मिनिट असंच उकळू देणार आहे व नंतर गॅस बंद करणार आहे. हे पहा, मी आता गॅस बंद केला आहे. हे पहा, आपले शेंगोळे आता खाण्यासाठी तयार.